सर्व ताईंना शुभ सकाळ. आणि सकाळचे बघा वाजले 7 आणि मी आज नाश्त्याला बनवले चपाती आणि आमलेट. म्हटलं आज पोहे गरा उपीट वगैरे असलं सगळं खाऊन कंटाळा आला आहे, तर आज आपण बनवू आमलेट आणि चपाती. तर मी इथं कांदा, कोथिंबीर, मिरची सगळं चिरून घेतलेलं आहे. आणि पहिल्यांदा मी काय केलं, पहिल्यांदा घेतल्या चपात्या बनवून आणि चपात्या बनवून घेतल्यानंतर तोपर्यंत अंडे पण असे आणून ठेवलेले आहेत. तर म्हटलं आता मस्तपैकी आमलेट बनवायचं आहे. आणि रोजचे वांगी असं बटाटा हे सगळं खाऊन का नाही कंटाळा आला, भेंडी. आणि पावसाळ्यामध्ये पालेभाज्या खायला नकोच वाटतात, वल्ल्या भाज्या अशा. म्हटलं चला आज सकाळ सकाळी नाश्त्याला आमलेटच बनवायचं आहे. आणि आता बघा सगळं पावसाचं वातावरण पण झालेलं आहे, असं अंधारून आलं आहे. रोज पाऊस पाऊस पाऊस, बाहेर जायला सुद्धा नको वाटायला. पण मोठा पाऊस आमच्याकडे झालाच नाही, लहान बारीकच असा पाऊस आहे. पाणी होण्यासारखा असा पाऊस काही झालेलाच नाही इकडे, बारीकच पाऊस आहे. तर बघा सकाळी लवकर सगळं देवपूजा वगैरे पूर्ण सगळे आवरली आणि आता नाश्ता बनवायचा आहे. तर इथं मी आमलेट फोडून पण असं घेतलेलं आहे. आणि आमच्या मिस्टरांना मिरची टाकलेलं आमलेट आवडत नाही, त्यामुळे मी लाल चटणी म्हणजे लाल मसाला जो असतो आहे तो टाकून आमलेट हे केलं आहे. कांदा वगैरे सर्व टाकलं आहे. कोथिंबीर थोडी टाकायची विसरलो, त्यामुळे आत्ता मी कोथिंबीर टाकायला लागले. आणि असं सगळं टाकून मी पूर्ण मिक्स केलेलं आहे. ते पातळ भाजी बनवण्यापेक्षा पटदिशी आपलं आमलेट बनतं आहे, म्हणून मी म्हटलं आता आमलेटच बनवावं. तर असा चपातीचा तवा आहे, त्या तव्यामध्येच मी असं आमलेट बनवून केले, कारण ह्या तव्यामध्ये आपलं आमलेट छान बनतं आणि मी कायम अशा तव्यामध्येच आमलेट बनवते. तर बघू शकता अशा प्रकारे आमलेट बनवलं आहे मी. आणि रोजच्या रोज खरं म्हणजे घरातल्या स्त्रीलाच सगळी काळजी असते, भाज्या रोज काय बनवायच्या, कुणाला काय आवडतं आहे, कुणाला काय आवडतं आहे. आणि प्रत्येकाला एकच भाजी आवडत नाही, वेगवेगळ्या भाज्या आवडते त्या. कुणाला बटाटा तर कुणाला वांगं, कुणाला भेंडी, असं सगळं सगळ्यांचं बघूनच त्या भाज्या बनवायला लागतात. आणि ती लहान मुलं जर असली तर कसं पण दिलं तरी खातात, पण मोठी झाली मुलं की मला ही नको ती नको म्हणत असतात. तर अशा प्रकारे छानपैकी असं आमलेट बनलेलं आहे, बघू शकता. आणि आमलेट बनवलेली रेसिपी तुम्हाला जर आवडली असेल तर नक्कीच लाईक पण करा आणि नवीन कोण असेल त्यांनी सबस्क्राईब पण करा.
आणि असे असे आंबे आणलेले आहेत, असेच पोरांनी झाडात तोडून आणले होते. म्हणलं आता याचं मस्तपैकी तेवढंच घरात खाण्यासाठी थोडं लोणचं बनवावं म्हणून मी अशा आंब्याच्या बारीक अशा फोड्या केल्यात आणि स्वच्छ पण केल्यात बरं का, पुसून वगैरे, पुसून स्वच्छ अशा वाळवल्यात एक 5-10 मिनटं. आणि नंतर त्या आंब्यावर हळद नमक टाकून असं पूर्ण हलवून घेतलेलं आहे. कारण हळद आणि मीठ टाकले ना पूर्ण असं चांगलं हलवायचं, पूर्ण असं लोणच्याच्या फोडीतनी हळद वगैरे लागली पाहिजे. आणि नंतर असं पूर्ण हलवून मी काय केलं, एक सुती कापड घेतलं आणि त्यामध्ये बांधून ठेवलं आहे. असं ह्याच्या आपण पुरण वगैरे वाटतोय किंवा चाळण वगैरे मोदकाची असली तर त्यात ते बांधून ठेवायचं कापड आणि खाली असं खोलगट भांडं ठेवायचं, म्हणजे पूर्ण पाणी त्यामध्ये हे होऊन जाते, पडतं खाली, फोडी अशा मोकळ्या होऊन जातात, पाणी बिणी अजिबात राहत नाही. आपण जे हळद आणि मीठ लावलेलं असतं ना त्याचं सगळं पूर्ण पाणी बनतं. आणि नंतर दुसऱ्या दिवशी मग याला मसाला वगैरे सगळं आपणाला लावून घ्यायचं आहे. आणि माणसाला कसं लोणचं पापड असलं ना जरा न खाणारी माणसं जरा थोडंसं जास्त खातात. आणि लोणचं वगैरे पापड आपलं वर्षभराचं बनवून वाळवून ठेवलं म्हणजे कधी पण आपणाला पावसाळ्यात आपण खाऊ शकतो आहे. तर अशा प्रकारे मी कापड घेतले, बघू शकता एकदम झिरझिरीत कापड आहे, पूर्ण असं पाणी त्यात नितळण्यासारखं असं कापड आहे. तर आता हे लोणच्याच्या फोडी अशा बांधून ठेवून आता जेवण पण बनवलं आहे मी. जेवणाचे काही व्हिडिओ टाकलाच नाही, जेवण परदेशी बनवून घेतले, कारण सगळे म्हणजे कोण कुठं जाणार असते त्यामुळे गडबडीनं परदेशी तयार करून घ्यायला लागते. तर आता हे बांधून ठेवून जेवण पण करायचं आहे. आणि नक्कीच मैत्रिणींनो किंवा ताईंनो व्हिडिओ जर आवडला असेल तर नक्कीच लाईक करा आणि कमेंट पण करत जा बरं का. आणि लोणचं बनवण्याची रेसिपी जर नवीन काय असली तर ती पण आम्हाला म्हणजे कमेंट करून सांगा किंवा व्हिडिओमध्ये दाखवा. तर चला आता इथं थांबूया आपला व्हिडिओ आणि भेटूया उद्याच्या व्हिडिओमध्ये. उद्या लोणचं कसं बनवायचं, मसाला कसा तयार करायचा याचा व्हिडिओ उद्याच्याला येऊन जाईल.